डाॅ.कल्याण काळेचा दणदणीत विजय, तर मंत्री रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव. जालना 18 लोकसभा मतदारसंघातील सन 2024 मतमोजणीच्या दिवशी अपेक्षा नसताना केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे भाजपा उमेदवार यांचा सहाव्यांदा विजयी निश्चित मानला जात होता. परंतु बदलते समीकरण आणि ऐनवेळी डाॅ.कल्याण काळे यांना काँग्रेस उमेदवारी दिल्याने दानवे यांना विजयश्री खेचून आणणे सरळ वाटत होते. डॉक्टर काळे हे मागील लोकसभा सन 2009 मध्ये 8482 मताने हरले होते. त्यांचा वचपा यंदा काळे यांनी काढल्याचे दिसते. काळे हे निवडून येणे शक्यच नव्हते, परंतु दानवे विरोधात व भाजपा विरोधात मराठा समाजाचे आरक्षण दिले जात नसल्याने नाराजी व दुसरीकडे भाजपाच्या अंतर्गत कलह व शिंदे गटाची नाराजी, धनगर आरक्षण नाराजी अशी अनेक कारणे पुढे येऊन त्यांचे रूपांतर विरोधी मतदानात झाले. तसेच अपक्ष उमेदवार मराठा मंगेश साबळे यांना पहिल्यांदा लोकसभेत 1,55,930 मते मिळाली, ज्यामुळे दानवे यांना जबर फटका बसला असे जाणकारांचे मत आहे. काँग्रेसचे उमेदवार डाॅ.कल्याण काळे यांना 26व्या फेरीत एकूण 6,07,897 मते मिळाली, तर भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना 4,97,939 मते मिळाली. दानवे यांचा 1,10,221 मतांनी काळे यांनी पराभव करून भाजपाला मोठा धक्का दिला.